Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद हातनूर शाळेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षाची शिक्षणाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सांगता. जिल्हा परिषद शाळा हातनूर सातत्याने गुणवत्ता, मॉडर्न स्कूल, खेळ सहशालेय उपक्रम याच्यामध्ये जिल्हाभर अग्रेसर राहत असते. अठराशे चौऱ्याहत्तर साली स्थापन झालेल्या जिल्हा परिषद शाळा हातनूरचे हे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष होते. या वर्षामध्ये पालक सहभागांच्या पाककला, आठवडी बाजार, आरोग्य शिबिर, नवसाक्षरता मेळावा, माजी विद्यार्थी संमेलन असे वेगवेगळे उपक्रम आयोजित करण्यात आले. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची सांगता माननीय शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांच्या उपस्थितीत सर्व यशवंत विद्यार्थी व स्पर्धेत सहभागी पालक व शिक्षकांचे नीता सावंत, सलमा मुल्ला, कलावती कदम, पल्लवी भोसले, शशिकांत पाटील, यस्मिन वलांडकर, सुलीम मुलानी, ज्योत्स्ना पाटील, ज्योती कापसे, स्वाती पाटील, दीपक बोबडे या शिक्षकांचा टीम प्रमुख मुख्याध्यापक वसंत पाटील तसेच सेवानिवृत्तीबद्दल शशिकला पाटील व हनुमंत पाटील यांचा सपत्नीक सत्कार तसेच वर्षभरातील उपक्रमांचे बक्षीस वितरण आले. महाराष्ट्र युवारत्न शशिकांत पाटील यांची सांगली जिल्हा शिक्षक संघटनांच्या समन्वय समिती सह सरचिटणीस पदी निवड झाल्याबद्दल व महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षणाधिकारी यांच्याकडून सत्कार करण्यात आला. शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी बाला पेंटिंग गुणवत्ता निपुण नाच परीक्षा रेकॉर्ड परसबाग संगणक कक्ष प्रयोगशाळा खेळाचे साहित्य वाचनालय शालेय पोषण आहार सांस्कृतिक हॉल माझ्या गावचा धडा चला सावली पेरूया इत्यादी उपक्रमाच्या आयोजनाबाबत समाधान व्यक्त केले.
साहेबांनी आमच्या तब्बल दहा संगणक, त्या दहा संगणकांना लागणारं फर्निचर, पंधरा संगणक, त्या पंधरा संगणकांना लागणारं सगळं फर्निचर, या रूमची थीम काय असावी कलरची, यासह या वर्गामध्ये कोणते फोटो असावेत, ते किती आयसाईटला असावेत, एवढं सगळं त्या व्यक्तीने या शाळेला दिलं होतं. त्या कॉम्प्युटर आपण शिकवताना खूप मर्यादा येतात, शिक्षक फार काय शिकवू शकत नाही. पण मला सांगायला अभिमान वाटतो की या शाळेमधले सहावी सातवीचे विद्यार्थी मुंबईला जाऊन कोडिंगमध्ये त्यांनी कोर्स पूर्ण करून त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसे मिळवलेली आहेत. त्यासाठी या शाळेला मदत करणाऱ्या या वरच्या वर्गाच्या सगळ्यांच्या लाडक्या अतिशय कमी मानधनावर आपण त्या या शाळेच्या त्यांचे मिस्टर या शाळेचे हे आहेत माजी विद्यार्थी, त्या जे योगदान देतात एम एस सी कॉम्प्युटर असलेल्या स्वाती पाटील मॅडम यांचा या ठिकाणी आपण गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी कौतुक करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
Audio Jungle.